बोला. काय चाललं काय नाही मित्रांनो? पाणी थोडं राहिलं आता पाच दहा मिनिटाचं. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा. जेवण झालं का सांगा. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला बोला मित्रांनो.
बोला. वरती चौदा जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. जेवण झालं का? काय मेनू होता सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बघा आमच्याकडे वारं सुटलेलं आहे, खूप वारं आहे. हे अशा प्रकारचं. बोला. जेवण झालं का सांगा. लाईक करा. बोला. वरती सतरा जण आलेले. काय चाललं काय नाही बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. वरती वीस जण आलेले. बघा आमचं विहिरीचं पाणी बघ बघावून घेऊ शकता तुम्ही असे. बोला, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सांगा मित्रांनो. बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. आता मोटर बंद करतो आम्ही आता मित्रांनो. आता घराकडे जायचं आम्हाला आता. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. आम्ही आता मोटर बंद केलेली. आता भूक भूक लागली आम्हाला. आता आम्ही चाललो आता घरी. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? आम्ही आता चाललो आता घराकडे. बोला. वरती दहा जण आलेले, दोन लाईक आलेले आहे. काय चाललं काय नाही सांगा.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याची किती बेकार अवस्था आहे. लवकर जेवण भेटत नाही, भाकर भेटत नाही. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं असलं तर सांगा. काय मेनू होता सांगा. बोला शेतकऱ्यासंग. वरती आठ जण आहे, लाईक करा. जेवण झालं का सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. जेवण झालं का? लाईक करा. या हरभरा खायला मित्रांनो. रातच्या दिवसा नसन सोड भेटत तर रातच्या या आमच्या इकडे हरभरा खायला. तसंच घेऊन जा हरभरा, खा, पोटभर खा. रातच्या यायचं बरं का, दिवसा यायचं नाही. दिवसा आले की चोर धरला जातो, रातच्या नाही धरला जात मित्रांनो चोर. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. झाली का जेवण घेऊन? बोला. काय चाललं काय नाही.
दादू आहे का?
एक माणूस कसं करतोय? इकडे भाऊ मारणार तरी पाहिलं कसं
हम्म. खालचा गहू कसा आहे तुमचा? पाण्यावर आला का?
नाही खालचं.
आमचा बी नाही आला बरं आणखीन पाण्यावर.
काय
आमचा तर देवावर पाणी का रातच्या गॅपमध्ये का? कारण ते पाण्यावर नाही आला आणखीन. आजच्या पंधरा दिवस झाले पाहिजे त्याला बरोबर. म्हणजे गुरुवारी का म्हणतो माहिती आहे का मी? गुरुवार, शुक्रवार, शनिवार गहू भिजवला मी तीन दिवस आणि रविवारी बारी भिजवली, म्हणून माझ्या ध्यानात येईल.